गणपती बाप्पा.
मोरया.
हो
फिरवा ना गाडीवर.
हा फिरो. हो. वा.
आता नमस्कार, काय चाललंय कोकणकर? येताय की नाही गावाला? मी बाबा चाललोय बघा बाईक घेऊन, सामान घेऊन. आता आता ठाण्यावर निघालोय. बघू शकता चौका ठाण्यात ट्रॅफिक लागतंय. चलो बघूया आता पुढे काय जातंय. ठाणे, आता ठाण्याला सिटीला एंटर केलंय. ठाणे सिटीला एंटर करतोय आपण. बघू शकता ठाणे सिटी एकदम मस्त संध्याकाळचं शांत वातावरण आहे. माझ्यासोबत माझ्या काकाचा मुलगा जॉईन झालाय, तो पण बघूया. आम्ही दोघं चाललोय, बघू शकता. आता पोहोचलोय पनवेलला. ऑलरेडी मीरा सोडलंय. थोडासा रेस्ट घेतो दोन मिनिटं, नंतर चाललोय आता पनवेल. पनवेल मध्ये पनवेलला एंटर केलंय, बघू शकता. आता बघू शकता आपण पनवेल सोडलंय. आता एन एच फोर्टी एट आहे. एन एच फोर्टी एटला आपण आता चाललोय, मतलब रोडला लागलोय. बघू शकता सकाळची वेळ आहे, एकदम मस्त असं शांत एकदम वातावरण पण एकदम थंडगार आहे. जायला मजा येते. मी आणि आता मी हो चलो आता बघूया. आता आपण गावी जायपर्यंत ब्लॉग चालूच आहे, तोपर्यंत कुठे कुठे काय काय लागतंय भेटतंय बघूया नक्कीच. चलो आई देखा ना, देखो जरा हमारा कोकण कैसा है ना, बघू शकता ना. नजारा बघा ना बाबांनो, कोकण आता स्वर्ग आहे, काही जमात नाही हो. काय म्हणतो?
काय बोल काय बोलतो? हा हा
रस्ता रस्ता दाखव रस्ता.
चालूच आहे.
आता आपण कुठे आलो? रोहायला आलोय. काय माहिती बाबा, ब्रिज काय अजून काम चालूच आहे, अजून काय याचं काम जाऊच नाही ब्रिजचं. साईडने असं जायचंय, कधी होणार काय माहिती, कारण का रस्ते चांगला आहे. परत कुठे कुठे पूल बनायचे, मोठे मोठे ते ब्रिज बनायचे, तिकडचं खराब आहे. बाकी रस्ता पूर्ण चांगला आहे, एकदम मस्त आहे. हा पूर्ण ब्रिज बनायचे इकडं, ब्रिजचं काम झालं नाही अजून.
हा.
हे रोहा मार्केट आहे, रोहा.
रोहा मार्केट फक्त काम चालू आहे. बघूया इथं पुढे बघत ना, पुढे चालला चांगला रोड पक्का केला अजून कॉम्प्लिकेशन केलंय.
असं वाटतं रोह्यामध्ये खड्डे नाही, खड्ड्यात रोहा आहे.
हा विषय आहे.
हा
काय माहिती काय माहिती काय इथे आहे ना, ते ब्रिज बांधलं आहे ना म्हणून ते काम असं आलंय, नाहीतर झालं असतं.
हा, हे बघा खड्डे.
तुम्ही बघू शकता आपण आता कोकण हायवेला आहोत. है ना?
गंधार
हे आता माझ्या साईड बघतोय, हे साईडला हे गंधार लेणी आहे. आता एकदम कसं म्हणजे पूर्ण पहिल्यातल्या काळाचं बांधकाम आहे. अजून कसं आहे बघा एकदम मस्त दिसायला. बघू शकता हायवे जाताना आपलं हे सगळं दिसतं. आता जायला पण इथे वाट आहे, जायला आहे ना गाडी जायला वाटलं आधी रस्ता होता इकडे लेफ्ट साईडला, बघूया पुढे काय काय भेटते. इथे सपोज घ्या.
पोलीस चौकी गेली का?
हा गेली कशेडी टनल, दोन्ही लेन चालू आहेत बरं का. आणि ट्रॅफिक नाही आहे जरा पण, रोडला ट्रॅफिक नाही आहे. कशेडी टनल लागलाय. काय नजारा आहे आतमध्ये, एकदम थंड वातावरण एकदम.
कसे कसे टनल. हे पाणी पडतं ना, गाडी स्पीड आहे, समजलं काय? म्हणून बोललो. जास्त नाही गाडी गाडी स्पीड आहे. सैयारा तू तो बदला भाई मजा लोटे लोटे हा. बावड्या पोचला का नाही गावाला?
भाई लोग देखो यार, क्या नजारा है, देखो यार क्या नजारा है.
हा. हमारा चिपळूण कोकण. हा. कोकणात काय नाही भेट, काय हाय नाही सांगा मला. कोकणात सगळं काय आहे. रांड्या तुम्ही जाता मुंबईत आणि कोकणात जातो आमचा वासाळ पडला. कोकणचा पण विकास झाला पाहिजे. भैया लोक तुम्ही समोर तुमचा पूर्ण ना, समोर पूर्ण ही चिपळूण सिटी आहे समोर एवढी नदी वाहते. फायनली नाही रे, कामसे घाट म्हणजे चिपळूण सोडलंय. चिपळूण सोडल्यानंतर आता कामसे घाट. फायनली सावाला पोहोचलोय. तर सावाला पोहोचता पोहोचता रेंज पाऊस बघा काय लागतो बघा. पाऊस म्हणजे पाऊस जाम झाला बघा. चिपळूणला पाऊस नव्हता, पण आज पुरा सावाला पाऊस आहे. पाऊस.
आता सावर्ड्यातून आम्ही आतमध्ये आलोय. वाळ फाटा सोडलाय आपल्या गावाकडे. आता चाललोय आपला वहालला या साईडून. बघू शकता रोड कसा आहे. चला बघूया, बाई गाडी चालवते. कसं आहे बाई, हिरवळ हिरवळ आहे, नुसती हिरवळ आहे. हा, नुसती हिरवळ, दुसरं काय काम नाही. हा. हे बघा हिरवळ. फायनली माझ्या गावात मी एंटर केलंय. विषय आहे काय बाबा. चला पुढं बघूया. हु, हु. वाजलं बाई, वाजलं. इकडून घे. अरे, अरे, सावकाश सावकाश घे बाबा. ओ काकी न पिंड आला काय? नाही आला?
दादा लागतो.